नवरात्र महोत्सवाच्या या पवित्र क्षणी आपण सर्व देवीच्या चरणी भक्तिभावाने नतमस्तक होतो. आदिशक्ती जगदंबा हीच या सृष्टीची जननी, पालनकर्ता आणि संहारकर्ती आहे. नवरात्र म्हणजे केवळ 9 दिवसांची पूजा नाही, तर 9 शक्ती स्वरूपांचा उत्सव आहे. प्रत्येक दिवस देवीच्या एका रूपाला अर्पण केलेला असतो आणि त्या दिवशीच्या देवीला तिचा विशेष रंग आणि आवडती माळ ही अर्पण केली जाते. असे मानले जाते की या 9 दिवसात योग्य रंग धारण करून, योग्य फुले अर्पण करून जर माता दुर्गेची उपासना केली तर ती आपल्याला अपार शक्ती, सुखसमृद्धी आणि जीवनातील सर्व संकटांवर विजय मिळवण्याची ताकद देते. आज आपण जाणून घेणार आहोत 2025च्या शारदीय नवरात्रीतील 9 दिवसांचे रंग आणि त्या त्या दिवशी अर्पण केल्या जाणाऱ्या पवित्र माळा. दिवस 1, 22 सप्टेंबर म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी शैलपुत्री देवी. रंग आहे पांढरा, माळ आहे पांढरी फुले किंवा झेंडू आणि चाफा. दिवस 2, 23 सप्टेंबर रोजी ब्रह्मचारिणी देवी. रंग आहे लाल, माळ गुलाब किंवा जास्वंद. दिवस 3, 24 सप्टेंबर रोजी चंद्रघंटा देवी. रंग आहे रॉयल ब्ल्यू, माळ आहे नीलकमळ किंवा पांढरे कमळ. दिवस 4, 25 सप्टेंबर कुष्मांडा देवी. रंग पिवळा, माळ झेंडू किंवा सोनचाफा. दिवस 5, 26 सप्टेंबर स्कंदमाता देवी. रंग हिरवा, माळ बेलपानांची किंवा चंपक फुलांची. दिवस 6, 27 सप्टेंबर कात्यायनी देवी. रंग राखाडी, माळ जास्वंद लाल किंवा शेंदरी. दिवस 7, 28 सप्टेंबर कालरात्री देवी. रंग आहे नारंगी, माळ आहे अपराजिता किंवा धतूर, म्हणजे अपराजिता म्हणजे पारिजातक. दिवस आहे 8, 29 सप्टेंबर महागौरी देवी. रंग आहे मोरपंखी हिरवा, माळ आहे कमळ किंवा मोगरा. दिवस 9, 30 सप्टेंबर रोजी सिद्धिदात्री देवी. रंग आहे गुलाबी, माळ आहे कमळ किंवा आवळीची फुले. अशा प्रकारे नवरात्रीच्या 9 दिवसात प्रत्येक देवीला तिचा आवडता रंग आणि माळ अर्पण केली तर माता दुर्गा प्रसन्न होऊन आपल्याला सुख, शांती आणि समृद्धीचा आशीर्वाद देते. या नवरात्रीत तुम्हीही हे रंग आणि माळा पाळा आणि आपलं जीवन मंगलमय करा. जय माता दी.